फक्त 1200 रुपये जोडी आहे, 1300 रुपये जोडी.
680 रुपये.
रिच आहे, एलिगंट आहे, कोरा टिश्यू रंग काट.
हॅलो, नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील Wagholi मधील Satyanarayan Cloth Store या शॉपमध्ये. सध्या यांच्याकडे सर्वात मोठा Sale सुरू आहे. आज आपण या सेलमधील साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
नमस्कार, महाराष्ट्राच्या बिगेस्ट सेलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत आहे. Satyanarayan Cloth Store Wagholi ब्रांचमध्ये बिगेस्ट Sale म्हणजे तुम्ही आयटम्स एक एक दाखवणार आहे आणि तुम्ही ठरवा, is it the biggest sale or not. So let's start with the Banarasisatin sari.
Banarasisatin.
1200-1300 रुपयाची साडी आत्ता बिगेस्ट Sale ऑफ the इयरमध्ये फक्त आणि फक्त 680 रुपयाला.
680 रुपयाला.
Only and only 680 with tassels. हे बघू शकता, पेपर पण आतापर्यंत निघालेला नाहीये की म्हणजे एकदम फ्रेश माल.
पेस्टल शेडमध्ये सुंदर साडी. हां, Fresh.
Only and only at this rate of 680 rupees.
680 रुपयाला.
Colour range भरपूर असणार आहे.
याच्यामध्ये पेस्टल शेड आहेत का डार्क पण आहेत?
पेस्टल पण आहे आणि here you go, the dark also.
dark पण आहेत.
तरी डेली बेसिसवरती 10-15 10-15 पीसेस जातात, एक्स्ट्रा पीसेस जातात म्हणजे.
10-15 पीसेस आहेत, एक्स्ट्रा pieces.
Now let's have a look at the एक नंबर कलर. आता हे बघा,
सुंदर कलर आहे हा.
ह्याची सेम Soft silk pure हँडलूममध्ये 10,500ची होती.
हां,
त्याचा प्राइस गेस करा, फक्त आणि फक्त 1200 रुपये जोडी.
जोडी 1200 रुपये.
1200 रुपये जोडी. हा पण आयटम असा आहे की हा आयटम आम्ही अजिबात विकत नाहीये.
हां,
हे आयटम ॲक्च्युली आम्ही जसं हे इकडं हे डिस्प्लेमध्ये दिसतंय, थोडंसं आम्ही गादीवरती फक्त डिस्प्लेला लावलंय.
हां,
या आयटमला आम्हाला विकायची गरज पडत नाही. हे आयटम आपण जो सेट केलाय, जो बनवला आहे, फॅब्रिक खूप महत्त्वाचं आहे.
हां,
एक गोष्ट लक्षात ठेवा, सत्यनारायणमध्ये रेट हा नंतरचा विषय आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्वालिटी. Quality is primary. सगळ्यात मूळ म्हणजे क्वालिटी असणं गरजेचं आहे. रेटमध्ये 100-200 इकडं झालं तरी काय, ते विषय बघत नाहीये, बट क्वालिटी मात्र प्रायमरी फोकस आहे आमचा.
प्रायमरी आहे. याच्यामध्ये डिझाईन चेंज होतात आहे का सगळ्या वर्षा?
बुट्टी चेंज होणार, पॅटर्न सेम राहील.
बुट्टी चेंज होणार. ओके.
अच्छा, हे फक्त ॲक्च्युली म्हणजे बस्त्यामध्ये पण एवढे चाललेत, एवढे जास्त चाललेत, फक्त आणि फक्त 1200 रुपये जोडी.
कलर पण सुंदर आहेत सगळ्यांचे.
आता हेच त्याच्यामध्ये पॅटर्न आहे, ह्या 1300 रुपये जोडी आहे.
1300 रुपये जोडी.
येस, you can check की किती चांगली फिनिशिंग.
बॉर्डर
ठीक आहे, डिझाईन पॅटर्न वेगळं आहे, that is all understood. Pattern वेगळं करतोय, डिझाईन वेगळी मिळते, ते तर चांगलं आहे, पण ह्याची फिनिशिंग तर बघा ना तुम्ही.
फिनिशिंग
650 रुपयाला. जसं मी सांगितलं, क्वालिटी हे प्रायमरी फोकस आहे आपलं. आणि अजून एक गोष्ट, we are very very sorry, Maharashtra biggest Sale मध्ये continuously गर्दी आहे Wagholi ब्रांचमध्ये, तर थोडं ऑनलाईन जे आहे, ऑनलाईन सर्व्हिस थोडी स्लो झाली आमची.
स्लो झाली. ओके.
पण तरी जर का महाराष्ट्राच्या बाहेरचे कुठले कस्टमर्स वगैरे असतील तर you can WhatsApp us. माझं स्वतःचा पर्सनल नंबर दिला आहे. थोडासा वेळ लागू शकतो, but will surely get back to you.
बर,
पण चांगलं तर हेच राहील की तुम्ही दुकानात या, तुम्हाला प्युअर सिल्कमध्ये भरपूर व्हरायटी भेटेल, तुम्हाला सगळ्याच पॅटर्नमध्ये भरपूर व्हरायटी भेटेल.
अजून जास्ती व्हरायटीज.
आता हा पदर आहे, हे बघा, हे बुट्टी आहे.
ह्याच्यावरची डिझाईन खूप सुंदर आणि खूप वेगळी डिझाईन आहे ह्याच्यावरती. बॉर्डर तर खूप छान आहे ह्याच्यावर.
कलर रेंज तर बघा ना. मला एक सांगा, तुम्ही जर का तुमच्या घरामध्ये कुठला काही फंक्शन वगैरे असेल, तुम्ही तुमच्या नातेवाईकांना अशी साडी दिली किंवा तुम्ही नेसली, असं नाही सांगत की हे तुम्ही नेसू नाही शकत, नातेवाईकांना अशी साडी दिली तर त्यांना 100% असं लागणार आहे की तुम्ही 1500 2000च्या रेंजची साडी दिली आहे त्यांना.
100%
तुम्हाला पडतीये फक्त 1300 रुपयाला जोडी, सिंगल नाही, जोडी.
जोडी.
तर हा आयटम ॲक्च्युली ह्याला Soft silk म्हणू शकता. आमच्या टेक्निकल लँग्वेजमध्ये ह्याला 50-600 50-600 असं कापड म्हटलं जातं.
अच्छा. हां
तर हे जे आहे 1500 रुपयाला सिंगल होती, पहिले डिस्काउंट करून 950ला बसायची, पण आता बिगेस्ट Sale ऑफ the ऑफरमध्ये एक घेतली तर 950, 2+ घेतली तर 1500 रुपयाला जोडी.
हां. 1500ला जोडी.
येस, 1500ला जोडी.
जोडी.
टोटल 170च पीस राहिलेत आता.
170 पीस. अरे
येस, आणि फॅब्रिक तुम्हाला दाखवतो की 1500ला जोडी म्हणजे काही पण फॅब्रिक नाही मिळणार, चापून चोपून बसल.
हां, नाही आहे. ओके.
हे बघा, अजून एक गोष्ट मॅडम, प्लीज थोडंसं हे करा जरा. आता हे बघा, मी पाठीमागं नख लावतो ह्याला. हे बघा, मी किती जोरात नख लावतो हे दिसतंय का व्हिडिओमध्ये?
हो हो हो, दिसतंय दिसतंय.
दिसतंय?
हो, त्याला काहीच नाही झालेलं.
हे बघा, जसं मी सांगितलं, quality, quality is our main focus. If you want quality, visit Satyanarayan Cloth Stores. फक्त कमी रेट, कमी रेट, कमी रेट, कमी रेट.
कमी रेटमध्ये
रेट तर कमीच आहे ना, मला एक सांगा, रेट तर कमीच आहे, पण क्वालिटी पण मिळते ना तुमच्याकडं.
क्वालिटी पण मिळते त्याच्यामध्ये.
बॅक साईड दाखवतो किती क्लीन आहे. हे बघा, हे बॅक साईड आहे, किती क्लीन काम आहे.
क्लीन आहे.
1500 रुपयाला जोडी. अजून काय पाहिजे तुम्हाला? तर लवकरात लवकर धावत या Satyanarayan Cloth Store Wagholi branch. 1955 पासून मी तिसरी पिढी आज या धंद्यामध्ये.
19 तिसरी पिढी आहे तुम्ही. ओके.
येस, याच्यामध्ये डिझाईन्स, आयटम्स भरपूर आहेत.
व्हरायटीज भरपूर आहेत प्रत्येक ह्याच्यामध्ये.
त्यानंतर बिगेस्ट सेल ऑफ the ऑफरमध्ये विशाल प्रिंटेड साडीज, विशाल जे ब्रँड आहे प्रिंटेड साडीज फक्त 1200 रुपये जोडी. केसरी नंदन 1200 रुपये जोडी, अंबिका 1200 रुपये जोडी, लक्ष्मीपती फक्त 950 रुपयाला.
1200 रुपयाला जोडी. ओके.
हे बघू शकता, याच्यामध्ये टोटल मोर दॅन 170 पीसेस आहेत. 170 to 175, more than म्हणजे असं नाही की 200-300 आहेत, 170 ते 175 पीस आहे.
पीसेस आहेत. ओके.
जिसको चाहिए वो ले लो. सगळ्यात हॉट आयटम गेल्या 2 वर्षापासून विकतोय आणि आतापर्यंत लोक समोरून येऊन मागून जात आहेत.
2 वर्षामध्ये मागवून घेतात ते.
म्हणजे 7 दिवसाचा मी बघितलं होतं तर 7 दिवसामध्ये जवळपास 200 साड्या विकल्यात.
200 साड्या विकल्या.
येस, तर मागच्या सेलमध्ये 740ला होती, पण आता फक्त आणि फक्त 700 रुपीजला आहे.
आणि आता उन्हाळ्यात 700 रुपयाला
Patola cotton, of course colour range पण मिळणार आहे.
patola कलर रेंज आहे. हे आता उन्हाळ्यात खूप गेले असतील हे.
हे ऍक्च्युली 12 महिने जात आहे.
12 महिने.
हे बघा आता रंगकाट, सेमी कोरा कोरा टिश्यू रंगकाट.
रंग.
Can you guess the pricing of this sari? जवळपास 2500 ते 2800 रुपयाची साडी आहे.
अच्छा.
पण आता बिगेस्ट सेल ऑफ the इयरमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त, it is just a one time offer. Biggest sale of the year आता जून एंडपर्यंत असणार आहे. Will get only and only at 990 rupees, 990 रुपये.
अच्छा, 990 रुपयाला. ओके. आणि हा Sale जून एंडपर्यंतच असणार आहे.
येस. तर तुम्हाला मेजरली हा पण प्रश्न पडत असेल, अरे इतर वेळा आपण 3000ला घेतो, आता 990ला, म्हणजे एकचे तीन होतात का?
हां.
तर it is not that way. समजून घ्या, भरपूर वर्षापासून तर हा जून जुलै जो आहे हा खूप स्लॅक पिरियड समजला जातो.
ओके.
आता ठीक आहे, thanks to YouTube, thanks to all the audience, advertisement होतीये आणि Sale खूप चांगल्या प्रकारे होतोय जून जुलैमध्ये. पण पूर्वीच्या काळामध्ये जून जुलैमध्ये कापडवाले तर एकदम फिरायला जायचे, काही अडचण नाही, कारण की कस्टमर्सचा फ्लो खूप कमी असायचा.
काही अडचण नाही.
पण आता मेन काय होतंय की आता मॅन्युफॅक्चरिंग, आता आपले स्वतःचे भरपूर आयटम्स आपण मॅन्युफॅक्चर करून घेतोय, तर त्याचे प्राइसिंग ड्रॉप्स खूप भरपूर होत आहेत. त्याचबरोबर जे सौदे आपण करतो ते बल्कमध्ये सौदे असतात, तर त्याच्यामुळं पण खूप रेट्समध्ये फरक पडतो. आणि ऑफकोर्स या टायमिंगला आपण पण मार्जिन्स म्हणजे एकदम ना नफा ना तोटा मार्जिनवरती काम करतोय, तर त्या हिशोबाने मग तुम्हाला खूप मोठा फायदा भेटेल.
रेटमध्ये फरक पडतो.
आणि त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे की हे आयटम तुम्हाला मार्केटमध्ये काय रेंजमध्ये मिळतात ते तुम्ही ठरवा. आणि 990मध्ये ही साडी घेण्यासारखी आहे का नाही आहे.
ही सुंदर साडी आहे 990 मध्ये.
रंगकाट हे बघा ना. आता ह्याचा सेम आयटम माझ्याकडे 13,500चा पण अवेलेबल आहे.
आहे. अच्छा, ओके.
आता हे बघा, crush pompom,
crush.
crush pompom. Just guess the pricing of this saree. Only and only 720 rupees in the biggest sale of Maharashtra.
फक्त 720 रुपये.
720 रुपये.
खूप सुंदर साड्या सगळ्या.
अँड रिच आहे, एलिगंट आहे. हे म्हणजे कसं आहे, तुम्ही छोट्या मोठ्या फंक्शन्सला पण नेसू शकता.
हां.
रिच पल्लू आहे, चिट पल्लू नाहीये, रिच पल्लू आहे With tassels.
रिच पल्लू आहे. Tassels पण आहेत.
आणि जरी आहे हा, हे प्रिंट नाहीये, हे पूर्ण जरी आहे.
हो, जरी वर्क आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये अजून सेल्फमध्ये पण भेटेल.
कलर्स पण आहेत भरपूर. हां.
हे तर कॉन्ट्रास्टमध्येच आहे, सेल्फमध्ये पण भेटेल तुम्हाला.